कांदा बाजारभावाची काय परिस्थिती आहे. निलाव जे आहे ते आता सुरू झाले आहेत. मित्रांनो, निलाव जे आहे ते बाजारभाव पाहण्यासाठी जास्तीत जास्त वेळ पाहण्याचा प्रयत्न करा. मित्रांनो, आज आवक आहे एकशे नव्वद गाडी. शनिवारच्या तुलनेमध्ये जर पाहिलं तर मित्रांनो आवक ही कमीच आहे. पाहूयात आज कांदा बाजारभावाची काय परिस्थिती आहे.
सात सौ
गहू यांचा निलाव पाहूयात आणि दुसऱ्या आडतीवाल्याकडे जाऊयात. दोन मिनिटं काय आहे यांच्याकडे परिस्थिती पाहूयात.
एक हजार, एक हजार एक, हाँ पाँच सौ छह सौ एक, हाँ एक हजार एक,
गणेश पुंडे हाय, नमस्कार तुम्हाला सर्वांनाच नमस्कार. मित्रांनो, जे व्हिडिओ पाहत आहेत त्यांनी जास्तीत जास्त शेतकऱ्यांमध्ये व्हिडिओ पोहोचवा आणि लाईक करा. पाहूयात कांदा बाजारभावाची काय परिस्थिती आहे.
ग्यारह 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 सवा ग्यारह साढ़े ग्यारह बारह सौ बारह सौ ठीक है. पंद्रह अठारह दो हजार दो हजार दो
नाही नाही, दोन हजार
फक्त
हजार पचास इक्कीस
नाही, एकवीस
इक्कीस इक्कीस इक्कीस
एकवीसशे रुपये लिलाव चालू आहे. आवाज येतोय का बघा.
मित्रांनो, कांदा पाहू शकता कसा आहे, क्वालिटी आहे आणि मोठा आहे.
इक्कीस दस इक्कीस बीस
एकवीसशे पंचवीस पन्नास रुपये गेलेला आहे.
इक्कीस पचास इक्कीस पचहत्तर इक्कीस पंचहत्तर बाईस बाईस सौ दस बाईस सौ दस
एकवीसशे पंच्याहत्तर, बावीसशे दहा.
सौ दस
अमोल अवतार गुड मॉर्निंग सर, तुम्हाला पण गुड मॉर्निंग अमोल अवतार.
सात सौ
सर्वांनाच नमस्कार.
ठीक है सात सौ
जरा गोल्टी कांदा आहे बघूया, थोडा मोठा आहे गोल्टीपेक्षा.
नहीं छह सौ छह सौ छह सौ ठीक है.
चिंगळी कांदा निलाव चालू आहे सहाशे रुपये.
हाँ पंद्रह पंद्रह पंद्रह
आहे
सोलह सत्रह अठारह एकोणीस एकोणीस
एकवीस आहे बावीसशे. होय, हे
मित्रांनो, हा जो कांदा पाहू शकता बावीसशे रुपये
बरोबर बरोबर.
बारह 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 बारह
गेलेला आहे, बावीसशे दहा रुपयाने पाहू शकता. कांदा मोठा आहे, क्वालिटी आहे.
बारह बारह
जाऊयात मित्रांनो आता दुसऱ्या आडतीवाल्याकडे आणि आपल्याला थोडक्यात जाणून घ्यायचा घ्यायचं आहे की बाजारभावाची आज काय परिस्थिती आहे.
हाँ ग्यारह बारह तेरह तेरह सौ तेरह सौ एक हाँ पाँच छः
संतोष जेठे नमस्कार तुम्हाला पण.
छह सौ छह सौ छह सौ छह सौ
गाव यांच्याकडे पुढे आहे मोठा कांदा आहे आणि हलका कांदा आहे, याचाही आपल्याला निलाव पाहायचा आहे. सहाशे रुपयाने हा चिंगळी कांदा हा गेलेला आहे सहाशे रुपयाने.
छह सौ
आणि हा
कैसा
लालसर कांदा जो पाहतोय ह्याचा पण चालू आहे निलाव. बंडू मोहोळकर नमस्कार तुम्हाला पण. बंडू मोहोळकर
सात सौ सात सौ
पाहूया.
पुढे
सात सौ, सात सौ लिखो भाई.
अ, सातशे रुपयाने हा कांदा चालू आहे, सातशे रुपयाने गेलेला आहे.
हाँ, तीन सौ, हाँ, हजार ग्यारह बारह
थोडा अ, डागील डागील खराब दिसतोय हा कांदा.
साढ़े तेरह, साढ़े तेरह जाने, साढ़े तेरह, साढ़े तेरह, साढ़े तेरह, साढ़े तेरह, साढ़े तेरह,
मित्रांनो, अ, पाहूयात हा इथं पुढे मोठा कांदा आहे, काय रेट जातोय. विशाल अ, बिरारी नमस्कार भाऊ तुम्हाला पण.
हाँ, चौदह, पंद्रह, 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 साढ़े पंद्रह, सोलह, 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 साढ़े सोलह, सत्रह, इसमें सत्रह, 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 साढ़े सत्रह, अठारह, एकोणीस, दो हजार, दो हजार, दो हजार, दो हजार अडीच पडले. हाँ, पंद्रह, सोलह, सोलह, सोलह,
अ, पाहू शकता दोन हजार रुपये गेलेला कांदा.
सोलह सौ, सोलह, इसमें छिक्के
अजय बोस अ, नमस्कार. आतापर्यंत एक नंबर क्वालिटीचा कांदा जो मोठा आहे त्याला बावीसशे रुपयेपर्यंत जर गेलेला पाहायला मिळाला आहे. पुढे आणखीन त्याच्यापेक्षा चांगल्या क्वालिटीचा कांदा पुढे आहे, पाहूयात काय रेट जातोय.
क्या रेट हो वो कितना? चौदह सौ बीस. हाँ, पंद्रह, पंद्रह, पंद्रह सौ, पंधरा सौ, पंधरा सौ, पंधरा सौ जाने,
अजय ढवळे पांढरा कांदा निलाव दाखवा. ओके दाखवतो आहे पुढे कांदा एकाकडे, त्याचा पाहूयात निलाव आपण.
साढ़े पंद्रह, साढ़े पंद्रह, साढ़े पंद्रह, साढ़े पंद्रह, साढ़े पंद्रह जाने, साढ़े पंधरा,
आज एक रुपयाने मार्केट वाढलेले दिसत आहे. विशाल बिरारी पाहूयात काही वाढ होते का आज आणखीन. शरद मोरे नमस्कार तुम्हाला पण. अ, शनिवारी बावीस तेवीसशे पर्यंत मार्केट होतच, एक दोन वक लॉट पाहिलं तर. आणि सरासरी मार्केट सतराशे अठराशे रुपये शनिवारी होतं. आवक वाढलेली असून सुद्धा
हाँ, सोलह सौ यस,
दोनशे वीस गाडी आवक होती शनिवारी, त्यापेक्षा जास्तच होती.
हाँ, एक हजार, एक हजार यस, छह सौ, छह सौ,
अ, जाऊयात मित्रांनो आता दुसऱ्या आडतीवाल्याकडे. या आडतीवाल्याचं आपण मार्केट पाहिलंच आहे. हो काय गेलंय? हा सतराशे गेलं का?
हाँ, सात,
चांगला गेला.
हाँ, पाँच सौ.
शरद मोरे नमस्कार तुम्हाला पण. जात आहोत आपण आता दुसऱ्या आडतीवाल्याकडे आणि काय आहे मार्केट, काही आणखीन सुधारणा होते का तेही पाहायचं आपल्याला. मित्रांनो आणखीन एक वेळेस सांगतो, बांगलादेशमध्ये आपला भारतीय कांदा हा निर्यात होत आहे, निर्यात सुरू आहे. त्यामुळे कुठल्याही शेतकऱ्यांनी घाबरून न जाता आवक वाढवू नये हे आपण वारंवार विनंती करतोय, पण काही शेतकरी ऐकत नाहीत, आवक कायम वाढवत आहेत. आज काय भाव वाढ झाली का? संतोष तळोकर आतापर्यंत बावीसशे रुपयेपर्यंत गेला पाहायला मिळाला आहे. कोणत्या आडतीवर आहात? अजय बोस सध्या गौजांच्या आडतीवर होतो, आता आपण दुसऱ्या आडतीवर जात आहोत.
जे चार नंबर शेलारच्या मध्ये आहे शेलार तिथं आहे.
चौदाशे साठ रुपये.
चौदाशे साठ रुपये चालू आहे कांदा. मीडियम गोल्टा टाईप आहे. चौदाशे साठ रुपये चालू आहे. पाहूयात काही वाढ होते का. संतोष कळकर येणाऱ्या दिवसात भाव वाढतील का असं त्यांचं म्हणणं आहे. होय, वाढू शकतात बरं का, कारण निर्यात सुरू आहे आणि जे चाळीतलं कांदा आहे ते सुद्धा खराब होते आणि कर्नाटकमधील कांद्याची परिस्थिती सध्या खराब आहे. खरे यांच्याकडे आमचा कांदा आला, मला आमचा कांदा निलाव पाहायला आहे, पाहायचा आहे असं. ओके शेतकरी राजा, आपण त्यांच्याकडे जाऊ जाऊयात खलिफा यांच्याकडे. तर मग तुमचा कांदा कुठे आहे हे समजायला हवं आहे, कारण निलाव त्यांचा लवकरच सुरू होतो आणि आवक त्यांच्याकडे पण भरपूर प्रमाणात जास्त असते. मित्रांनो, आज मार्केटची परिस्थिती तुम्हाला सांगतो ती म्हणजे गिराईक मात्र भरपूर, थोडा नेटवर्क प्रॉब्लेम येतो बरं का. मित्रांनो, आज गिराईक जर पाहिले तर भरपूर आहे. अगोदर तुम्ही गिराईक पाहू शकता, कारण पुढील काळात यांना कांद्याची गरज असल्यामुळे ते सध्या बाजारात उतरून कांदा खरेदीसाठी पुढाकार घेत आहेत. मित्रांनो, आज लाईक लाईक खूप कमी आहेत, लाईक करा सर्वांनी, सर्वांनी लाईक करून घ्या. लाईक खूपच कमी आहेत मित्रांनो. मी पुन्हा विनंती केली नाही लाईक करा म्हणून, पण नाही विनंती न करता भरपूर शेतकऱ्यांनी लाईक केला आहे. ज्यांनी लाईक केलं नाही त्यांनी लाईक करू लाईक करून घ्या. आणि पाहूयात हा मोठा कांदा क्वालिटी आहे, काय रेट जातोय. धन्यवाद लाईक केल्याबद्दल. शेतकरी बंधूंनो, लाईक केल्याबद्दल खूप खूप आभार व्यक्त करतो तुमचं सुद्धा. आणि ज्यांनी लाईक केलं नाही लाईक करून घ्या. दीपक शेलार आज हायेस्ट बावीसशे रुपयापर्यंत गेलेलं पाहायला मिळालं आहे.
म्हणजे, अ, मित्रांनो, हा जो कांदा पाहत आहे मीडियम गोल्टा टाईप आहे, साडे सोळाशे रुपये चालू आहे. अ, ठीक आहे, सांगत चालू. संतोष कळवकर, कर्नाटकचा कांदा चालू झाला का? हो, बेंगलोरमध्ये कर्नाटकचा कांदा भरपूर येतोय आणि सोलापूरमध्येही थोडेफार प्रमाणात येत आहे, थोडाफार प्रमाणात येतोय, पण बेंगलोरला जास्त जातोय कर्नाटकचा कांदा, इकडे कमी आहे. सोलापूर बाजारभाव एक नंबर कांदा निलाव आहे, बरोबर. सतीश शेंडगे, किती पिशवी आहे ते सांगतो. ओके सतीश. अ, गांधी यांच्याकडे जाऊयात आपण.
हा जीके, ओ जीके, सातशे आठशे चालू आहे डायरेक्ट. हो सरकार जरा व्हिडिओ वाल्याला येऊ दे. हो या इथे व्हिडिओ
या, या, या. अर्जुन बेसे नमस्कार.
चॅनल वाले बघ.
मित्रांनो, चिंगडी कांदा हा सातशे रुपयाने गेलेला आहे. पाहूयात हा गोल्टा काय रेट जातो आणि त्यानंतर हा मोठा कांदा काय रेट जातो. हा कोणत्या आडत दुकानचा निलाव होता त्यांचं नाव माहिती नाही, पण जे आहे ते दाखवण्याचा प्रयत्न करतो आपण. हे जे दाखवते आपण ते गांधी यांचं नाव आहे. सुधाकर शिंदे, राजेंद्र पवार नमस्कार, उशीर केला राजेंद्र पवार. खलेपा यांच्याकडे जावा दादा. ओके, खलेपा यांच्याकडे जाऊयात आपण.
ओ केदार,
अ, चौदा रुपयाने दोन नंबर गोल्टा गेलेला आहे.
हा चले ए डॉलर ए डॉलर ए डॉलर ए डॉलर ए डॉलर ए डॉलर ए डॉलर.
पाहूयात हा मोठा कांदा काय रेट जातोय. चौदा रुपयाने गेलेला कांदा दहा गोण्यात वक्कल होतं आणि हे, अ, सोळा गोण्यात वक्कल आहे. संतोष कोळकर धन्यवाद, लेस माहिती देतो भावा. ओके, सव्वा सोळाशे रुपये चालू आहे, साडे सोळाशे. अ, दुसरी पिशवी फोडण्यात तयारीत आहेत, दुसरी पिशवी फोडत आहेत. पाहूयात काय वाढते का.
ओ ए डी, ओ ए डी ए
तुझं दिल्ली मी यूट्यूब चॅनल पाठवलं. ओके, धन्यवाद, अ, संतोष कळवकर.
ये बोलो ये बोलो ये बोलो.
महा ट्रेडिंग कंपनी सुधाकर शिंदे नाही, आज व्यापारी संख्या भरपूर आहे, पाहू संख्या भरपूर आहे, पाहू शकता. मित्रांनो, थोडा कॉल आल्यामुळे नेटवर्क प्रॉब्लेम आला होता, नेटवर्क गेलेला आहे, पुन्हा आलेला आहे आणि कनेक्ट झालेला आहे. पाहूयात पुढे आणखीन निलाव.
ए, कोरडी कोरडी कोरडी.
पंधराशे रुपयाने गेलेला आहे. मोहोळकर आहेत का? त्यांना पांढरा कांद्याचा निलाव पाहायचा आहे, जाऊयात तिकडे आपण. पांढरा कांद्याचा पण निलाव आहे. हो ठीक आहे राजेंद्र पवार, काम चालू होतं का? ओके. तेराशे पंचवीस रुपये गेलेला आहे. मित्रांनो, इथं पुढे मोठा कांदा आहे, काय रेट तिथेही पाहूयात. भारत काळे नवीन मोबाईल नाही, आपला आहे हाच मोबाईल आहे. सुधाकर शिंदे जे आडदाराच्या साईडला आहेत ते व्यापारी आहेत, काही शेतकरी आहेत, नाही असं म्हणत नाहीये, पण आज मागील आठवड्यापेक्षा आज गिराईक भरपूर आहे. सर्व आडतदाराकडे पाहू शकता, गिराईक भरपूर आहे आज. जे बिराजदार यांच्याकडे भरपूर आहेत. सर्व ठिकाणी आज गिराईक आहे, कारण सर्वांना आता दिवसेंदिवस ऑर्डर हे वाढत आहेत, म्हणजेच कांद्याला मागणी वाढते आहे. मित्रांनो, पुढे मोठा कांदा आहे, त्याचा निलाव पाहूयात आणि आणि आज जाऊ जाणून घेऊयात बाजारभावाची आज काय परिस्थिती आहे. नाही आणखीन राजेश देशमुख घ्यायचा आहे अनिल सर यांना मोबाईल, कारण त्यांचा मोबाईलची क्वालिटी थोडी दिसत नाही आहे, त्यासाठी त्यांना नवीन मोबाईलची गरज आहे. नाही आणखीन घेतला, गणपती बसल्यानंतर घ्या म्हटलंय मी त्यांना. मित्रांनो पाहूयात आता पुढे मोठा कांदा काय रेट जातोय. इथं आहे मोठा कांदा, टोटल दहा गोण्याचा वक्कल आहे.
पावणे नऊ, नऊ सौ, सव्वा नऊ, साडे नऊ, पावणे दस, हजार हजार.
मित्रांनो, अ, चिंगडी टाईप कांदा आहे, एक हजार रुपयाने गेलेला आहे.
तेरा, चौदा, पंधरा, साडे पंधरा, सोळा, साडे सोळा, साडे अठरा, अठरा, अठरा झेंडे अठरा, साडे अठरा, एकोणीस, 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 एकोणीस झेंडे एकोणीस, सव्वा एकोणीस, साडे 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 एकोणीस, एकोणीसशे पन्नास रुपये.
मागं फाडा मग.
हा दोन हजार, दोन हजार, दोन हजार, दोन हजार
मित्रांनो, दोन हजार रुपयाने अ, कांदा गेलेला आहे. क्वालिटी चांगला आहे, मोठा आहे, पाहू शकता. मित्रांनो, आज लाईक फक्त पन्नास तरी पूर्ण करा, विनंती करतोय. भरपूर शेतकरी पाहत आहेत, तेहतीस फक्त लाईक आहेत, पन्नास लाईक पूर्ण करा. तीन हजार पर्यंत घंटा कांदा बाजार भाव. संतोष कळवकर, तीन हजार रुपये होऊ शकतो, पण थोडा वेळ लागेल. म्हणून आपण वारंवार विन- विनंती करतोय की आवक जास्त करू नका, बाजारभाव वाढतील, पण थोडा वेळ लागू शकतो. संतोष बरं का.
साडे साडे सोळा, साडे सोळा करायचे.
अ, साडे सोळाशे रुपयाने हा कडे एक ह्या साईडचा कांदा गेला आहे. आता हा पण मोठा आहे, काय रेट जाते पाहूयात. आणि हा पण मोठाच आहे, काय रेट जाते बघूयात.
चौदाशे रुपये, सव्वा चौदा, सव्वा चौदा, साडे चौदा,
वक्कल अकरा कोणी वक्कल आहे. आपा झिंजे लाईक डन, ओके, धन्यवाद.
चौदा, साडे
हा पण मोठा कांदा आहे बरं का, पाहूयात काय रेट जातोय.
साडे सतरा,
अ, मित्रांनो, आपल्याला दहा लाईक पूर्ण अ, कमी आहेत, पन्नास लाईक पूर्ण करण्यासाठी लाईक करा.
अठरा, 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 अठराशे रुपये, अठराशे रुपये, अठराशे रुपये, अठराशे रुपये.
दुसऱ्या आडतीकडे जावा राजेश देशमुख, ओके. हा मोठ्या कांद्याचा निलाव पाहूयात, दुसऱ्या आडतीवाल्याकडे जाऊयात. अठराशे रुपयाने गेलेला आहे. इकडं चिंगळी कांदा निलाव आहे, साडेआठशे रुपये गेला आहे. अ, जाऊयात पांढऱ्या कांदा निलाव पाहूयात ए- एक दोन लॉटचे आणि आज बाजारभावाची काय परिस्थिती आहे शेवट सांगूयात. हो, नमस्कार नमस्कार. आड़ेदार क्या नाम है?
ये चौधरी ट्रेडर्स.
चौधरी आले ना, ठीक है, जानता हूँ जानता हूँ. अ, पांढरा कांदा निलाव पाहूयात एक दोन लॉटचा.
सोलापूरचा बाजारभाव बघूया. चौदाशे रुपये, चौदाशे.
क्वालिटी माल है.
चौदाशे रुपयाने गोलटे गेलेले आहे पांढऱ्या कांद्याचे. हो चला जरा पुढे जाऊ दे. हो हो जाऊ दे जरा युट्यूबला
हा ये बोले शेडे माले माले माले
बंद केलं.
हाय माले शेट.
मित्रांनो, हा जो पांढरा कांदा आहे दोन हजार रुपयाने गेलेला आहे. वाढला एवढंच आहे.
हा माल आहे शेट, माल आहे, ड्राय माल आहे, ड्राय माल आहे. हाय माल कडक आहे, हाय कडक आहे, कडक आहे, कडक आहे शेट.
अजय ढवळे पांढरा कांद्याचा निलाव चालू आहे.
अठरा सौ
पंकज फिरोदिया तीस तारखेला भाव वाढतील का? वाढू शकतील.
बाबा शेठ, बाबा शेठ, बाबा शेठ.
संतोष कळवकर कांदा शेतकरी खूपच परेशान आहे, बरोबर आहे, अडचणीत आहे, कारण त्याला बाजारभाव मिळत नाही आणि खर्च तर भरपूर आहे.
हाय माल आहे शेठ. वारे माल.
दोन हजार रुपयाने पांढऱ्या कांद्याचा गोल्टा पाहू शकता. मित्रांनो, मागील आठवड्यापासून पांढऱ्या कांद्यात सुद्धा मार्केट चांगलं पाहायला मिळतंय. शेतकरी मित्रांनो, आज लाल कांद्याचा एक नंबर क्वालिटीचा जो कांदा आहे त्याला बावीसशे रुपये एवढा बाजारभाव मिळाला आणि सरासरी बाजारभाव वैभव घोडके सतराशे अठराशे रुपयेपर्यंत जास्त वकल जात आहे. दोन हजार रुपयेपर्यंतही जास्त गेलेले पाहायला मिळतात आणि हायेस्ट मार्केट बावीसशे रुपयेपर्यंत आपल्या निलावमध्ये गेला आहे. एखाद लॉट तेवीसशे रुपयेपर्यंत जाऊ शकतो. शनिवारच्या तुलनेमध्ये जर पाहिले तर शंभर रुपयाने हायेस्ट मार्केटमध्ये थोडी कमी आहे म्हटलं तरी चालेल. सोमनाथ खिलारे दुसऱ्या आडतीवाल्याकडे हा पाहू शकता, हे पण निलाव चालू आहे. म्हणजे आज मित्रांनो बाजारभावाची परिस्थिती पाहिली तर स्थिर आहे म्हटलं तरी चालेल. जे हायेस्ट मार्केट आहे त्याच्यामध्ये थोडी कमी आहे, पण सरासरी मार्केट आहे तेवढं आहे. पण मित्रांनो, येत्या पुढील काळात निर्यात ही वाढण्याची शक्यता आहे आणि बाजारभाव सुद्धा वाढण्याची शक्यता आहे. मित्रांनो, भेटूयात पुन्हा नवीन बाजारभावाच्या माहितीसह आणि काही नवीन अपडेट आला तर नक्की आपल्यापर्यंत पोहोचवण्याचं काम करूयात. जय जवान, जय किसान, जय भारत, जय जवान.